Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिग्रस आर्णी पुलावरून पाणी असल्यामुळे नागरिक चिंतेत. दिग्रस शहरातील आर्णी पुलावरून दिनांक 28/8/2025 रोजी संध्याकाळी वेळ 5 वाजता पाणी पुलावरून असल्यामुळे नदी काठाजवळील राहत असलेले नागरिक चिंतेत पडले. 2 वाजता पाऊस चालू झाल्यामुळे पाणी पुलावरून वाहत असल्यामुळे नदीकाठी नागरिकांना घरातील वस्तू व मुलंबाळं घेऊन इकडे तिकडे जावे, कुठे जावे अशी चिंता पडली. मागील वर्षी असेच पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे नदीकाठी राहत असलेल्या नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे घरातील कपडे, अन्न आणि भांडे वाहून गेले होते. त्यावेळी आपला जीव मुठीत धरून आपापल्या मुलाबाळांना घेऊन उघड्यावर राहावे लागले. त्यामुळे नागरिकांमध्ये यावर्षीही घरातील वस्तू व मुलं वाहून जातात की काय ही भीती निर्माण झाली होती. आम्ही गरीब नागरिक असल्यामुळे आमची दुसरीकडे जागा घेऊन घर बांधण्याची परिस्थिती नसल्यामुळे सरकारने आमच्या गरीब नागरिकांचा विचार करून दुसऱ्या ठिकाणी घरकुल बांधून द्यावे अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी अशोक जाधव, दिग्रस.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.